नमस्कार, MASHAL चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण बघू शकताय मुंबई अहमदाबाद हायवे लगत एक शेतकऱ्याची जागा होती. त्या शेतकऱ्यामध्ये वाद आहेत आणि असं असतानाही विना परवाने एक पेट्रोल पंप बांधतंय आमच्या जाग्यामध्ये, असे शेतकऱ्याच्या मशालच्या चॅनलमध्ये तक्रार केलेली आहे. स्वतः मला सांगितले आहे. त्याच्यानंतर आपण इथे आलेलो आहे. नक्की घटना स्थळी आपण आलेलो आहे. हा प्रकार नक्की का आहे आपण ते बघण्याचा बघूया आणि शेत शेतकरी आहे त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय बोलशील आपण, तुझे काय काय कशी काय घटना झाली?
माझी घटना इकडे माझी बापदादपासून जागा आहे. इकडे संजय अं, संजय सिंगने पेट्रोल पंप बनवा लावला आहे. हे काय जागा माझी पंचवीस सहा मध्ये आहे आणि आम्हाला नोटीस नाही दिलं, काय नाही दिलं नाही. इकडे पेट्रोल पंप बनवा लावला आहे आणि आणि काय अं, कोणाला नोटीस नाही दिलं आहे पंचवीस पैकी मध्ये कोणाला. आम्हाला इकडे बाजूला तक- हे होता माझी सासऱ्याची जागा मी दिली त्याला, माझी जागा होती, माझी पोरी दिली तर मी त्याला जागा मी त्या- मी त्याला खुशीने दिली घर बनवा होती. तर त्यांनी काय केलं, इकडे पेट्रोल पंप लावला आहे, तिकडं माझे सासऱ्याला त्रास येत आहे. तर ही गोष्टी कोणा काय केली, तलाठीने केली, सरकारने केली, काय कोणा काय केली आम्हाला माहिती नाही. याला परवानगी कधी
तुझा तुझा सातबाराचा कोणता गट आहे?
एकोणीस सहा ए पंचवीस सहा हा.
तुझा तुझा सातबारा पंचवीस हा तुझा गट आहे आणि त्यांचा
त्यांचं काय आहे ते माहिती नाही, पण ते आता ते कुठून काही जागा काय इकडून घेऊन आले आहेत काय नाही ना. आम्ही त्याच्या पाच वर्षापासून आमची जागा ही आमची आहे, पण आता तो कुठून घेऊन आला काय नाही, तो सांगतो ही जागा दाखवतो, पण आमची जागा आमची कुठे गेली आता?
आपण बघू शकता त्यांचा आरोप आहे का शेतकऱ्यांना ते विश्वासात न घेता त्यांनी जागा बळकावली आहे असा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर एक दुसरे पण शेतकरी आहे, आपण त्याची प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न करू. बाबा, तुझं नाव काय, तू कुठला?
तुकाराम हुरे तुरे
हा, तुकाराम
हुरे तुरे
तुकाराम हुर्या तुरे.
तू तुरे.
तर काय तुला काय बोलशील या घटनेबद्दल?
या घटनामध्ये काय बापोला काय आपली जमीन होती काय कशी काय नाव आपण घेतली त्याची माहीत नाही कोणाला का आमचा पैसे नाही दिले, काय नाही दिले, अशीच आम्हाला लुटून सर्दी घेतली.
आपण बघू शकता आमच्या पिढ्यानपिढ्या इथे गेलेल्या आहेत आणि आम्हाला विश्वास न घेता ही जागा बळकावलेली आहे असा त्यांचा आरोप आहे. त्याचबरोबर एक दुसरे शेतकरी आहे, आपण त्याच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय बोलशील, तुझं नाव काय आणि तू कुठला?
मी मंजित रामा सिरवा, आंबोली पाटीलपाडा. पंचवीसमध्ये माझी जागा आहे, पंचवीस माझी जागा आहे आणि ना नोटीस देताना हे करतात, नोटीस ना देताना हे पेट्रोल पंप चालू करतात, हे करतात, ते करतात आणि नोटीस नाही जाग्यावर टेबलावर मोजणी करतात, काय करणार ते आम्हाला माहिती नाही. तहसीलदारने केले, तलाठ्याने केले, काय तस हे नाही केले, काय आम्हाला काहीच माहीत नाही. आणि ना नोटीस देताना कसला परवानगी कोणाची काय माहीत नाही आम्हाला.
एकूण किती, एकूण तुमची जागा किती आहे, किती एकर आहे किंवा किती गुंठा आहे?
माझी दोन एकर आठ गुंठे आहे.
त्याचबरोबर तुमची किती एकर आहे?
दोन एकर.
दोन एकर. त्याचबरोबर तुमची किती?
आमची जागा आहे तीन चार एकर जागा आहे.
आपण बघू शकतात ही जागा बळकवलेली आहे आणि आपण बघू शकता हा तो पेट्रोल पंप आहे, इथे ती जागा बळकवलेली आहे. त्याचबरोबर इकडे बघू शकता आपण एक महत्त्वाची घटना आपण देणार आहे. एक एकाचं घर आहे तिथे, तो घर आहे आणि त्याची घरपट्टी पण आहे. आपण त्याचीही विचारणा करू. बाबा काय बोलशील आपण?
भरपूर धर्मात होत्या आंबोली पाटीलपाडा वाड वडला असे आम्ही इथे राहत होते.
हा हा हा
तर ज्या माझी कंपनी होती ती पण मोडून टाकली. एक किशोर आंब्याचा कलम होता तो पाडून टाकला. एक मोठा महुआचा झाड होता तो पाडून टाकला. माझी घराचे तीन फूट जागा सोडली दिवाल पाशी. मला त्यावेळेस ती जागा दिली वाड वडला पाशी आम्ही इथे राहतो.
त्यांचं म्हणणं आहे का पिढ्यानपिढ्या इथे गेलेले आहेत, आम्हाला विश्वासा घेतले नाही, आम्हाला शेतकरी आहेत, जागेचा मोबदला भेटला नाही, कोर्टामध्ये मॅटर पण चालू आहे, तरी पण हे उत्खनन करून मोठ्या प्रमाणात आपण बघू शकतो इथे मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे. आणि यांनी एक लाख एक कोटी दहा लाख असा त्याच्यावर बोजा असतानाही ते उत्खनन कसं झालं ही पण चौकशी केली पाहिजे. त्याचबरोबर आम्ही तलाठी कसं सर्कल तलाठी आणि सर्व यांना विचारले आहे, त्यांनी आम्हाला पाहिजे उत्तर दिलं नाही. मग हा बोजा असतानाही ही उत्खनन कसे काय झाले हा पण भाग आहे. आपण हा तो पेट्रोल पंप नव्याने बांधायला घेतलेला आहे. हा पेट्रोल पंप नव्याने बांधायला घेतला आहे. ते ग्रामस्थ पण आपण बघू शकतो हा पेट्रोल पंप नव्याने बांधायला घेतलेला आहे. आणि हे सर्व आपण बघू शकतात या ठिकाणी सर्व शेतकरी हे आक्रोश करत आहे आणि ते जन आंदोलन करत आहे, पण त्यांना कुठेतरी उमाजत नाही आणि आपलं हुकुमशाही म्हणून त्यांनी पेट्रोल पंप बांधायला घेतले. आणि बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात ते काम पण चालू आहे, लास्ट टप्प्यामध्ये काम चालू आहे. आपल्या सूत्रांकडून असं पण कळले जात आहे का कुठेतरी याच्यामध्ये काही तेल पण आणून ठेवलेलं आहे, पेट्रोल आणून ठेवलेलं आहे, डिझेल आणून ठेवलेलं आहे, असं सूत्रांकडून कळले जाते. त्याच्या आपल्या जरी पुरवण्याचं पण आपल्या सूत्रांकडून कळलेलं आहे. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. आपण बघू शकता इथे हे जे पेट्रोल पंपचं काम चालू आहे त्या ठिकाणी बघू शकता आपण मोठ्या प्रमाणात ते उत्खनन झालेले आहे. आणि आपण थेट शेतकऱ्याची म्हणजे इथे जे घर आहे आपण त्याची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आंबोली पाटीलपाडा ह्या लगत एक घर आहे आणि इथे ह्या साईडला पेट्रोल पंप आहे आणि ती घटना आपण काय नक्की झालेली आहे आपण त्याची प्रतिक्रिया जाणण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुझं नाव काय आणि गाव काय?
आंबोली पाटीलपाडा तर आमच्या एकदम घराला लागून खणला आहे.
हम्म.
वाड वडला पाशी आम्ही थांब वाड वडला पाशी आम्ही इकडे राहत होते.
परत खोदा नाही सांग,
एकदम तीन फूट जागा मागे दिवाल पाशी सोडली त्यांनी. एकदम वीस पंचवीस फूट औंढा खणला.
त्याचबरोबर त्यांची पत्नी पण आहे.
परत परत खोदा नाही राहत होता ना, परत खोदा लावली बिजन परत.
आपण काय बोलशील तू? हम्म.
हा काय ओढा टेकरी झाली ना, माझा पोर राहिला तर पोर बोर पडला तर काय मी करन? हा तुम्ही भरपाई द्यायचा काय?
किती वर्षापासून इथे राहता तुम्ही?
आठ वर्ष वाढ वडला पाहिजे आम्ही राहू.
इथे ते राहत आहे आणि आपण बघू शकतात, जर पावसाळ्याच्या जर जर बघितलं असता, त्याचा जर दखल घेतली, पावसाची दखल घेतली तर इथे उत पावसामुळे मोठ्या प्रमाणात अ, याचं खच्चीकरण होईल आणि ती जमीन अ, पडत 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 यांचं घर पडण्याची पण अ, शक्यता.